काल आम्ही update N D P S केसचे बद्दल दिले होते. आत्तापर्यंत जी सर्च ऑपरेशन्स पुण्याला वेगवेगळ्या भागात आणि दिल्ली येथे वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आली होती, त्यामध्ये जे लेटेस्ट फिगर्स आहे, ऑल्दो आत्ता पण एक्झॅक्ट वेईंग आणि ते सगळे प्रोसिजर सुरू आहे, परंतु पुण्याला जी वेगवेगळ्या ठिकाणातून प्रथम दिवशीपासून आत्तापर्यंतची जी साठा आहे ते अंदाजन सातशे सतरा किलो एम डीची आहे. दिल्ली येथे टोटल जे प्रेमायसेसमध्ये काल करण्यात आली त्यामध्ये एकूण नऊशे सत्तर किलोची साठा दिल्ली येथे मिळालेली आहे. त्याचे एक्झॅक्ट टेस्टिंग्स की एक्झॅक्टली काय काय कॉम्पोनंट आहे त्याची टेस्टिंग सुरू आहे. आता ही दोन्ही कारवाई म्हणजे अप्रॉक्सिमेटली सतराशे के जीचे कॉन्ट्राबँड्स सापडलेले आहे. याचे व्यतिरिक्त दिल्ली येथील झालेली तपासामध्ये अंदाजन पाच आरोपीला ताब्यात घेण्यात आलेली आहे. तिथे काही एका कुरिअर कंपनीचे माध्यमातून यापैकी काही साठा देशाचे बाहेर पण जात होता अशा प्रकारचे बातमी समो माहिती समोर आलेली आहे. त्या दृष्टिकोनातून अधिक तपास सुरू आहे. एका ठिकाणी सांगली जिल्ह्याचे परिसरात पण एका ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहे. एक्झॅक्टली किती माल तिथे सापडलेले आहे ते आत्ता नक्की सांगता येत नाही, ती आता सर्च ऑपरेशन सुरू आहे, त्याबद्दल आपल्याला अपडेट नंतर देण्यात येईल. यामध्ये जे मी सुरुवाती प्रथम दिवशीपासून सांगत आहे, ड्रग फ्री पुणे हे आमच्यासाठी कमिटमेंटचे विषय आहे, प्रायोरिटीचे विषय आहे. या केसमध्ये जे सुरुवात दीड पावणे दोन किलो सुमारासचे एम डीची वरून सुरू झाली होती, त्यावरून आत्तापर्यंत आम्ही अंदाजन सतराशे किलो एम डीपर्यंत आणि त्याचे जे नॅशनल आणि इंटरनॅशनल रॅमिफिकेशन्स आहेत त्या उघड करण्यामध्ये आम्हाला यश मिळालेली आहे. आत्ता पण जे लिंकेजेस आहे, जे सप्लाय चेन त्यांची होती ते पूर्ण उद्ध्वस्त करण्याची दृष्टिकोनातून पोलीस दलांकडून अथक प्रयत्न सुरू आहे. आत्ता पुण्याचे बाहेर आमचे बारा ते पंधरा पथक वेगवेगळे शहरात,
अरेस्ट किती आहेत आणि जे अरेस्ट आहेत त्याच्यात कोणाकोणाचं काय करवलंय?
एकूण टोटल यापैकी जे आठ आरोपी सध्या अटक किंवा ताब्यात आहे त्यांचे विस्तृत तपशील आपल्याला नंतर देण्यात येईल. सगळ्यांचे रोल पण आता व्हेरीफाय होत आहे. जे कोणी या प्रकरणात मॅन्युफॅक्चरर, एक्सपर्ट, टेक्निकल एक्सपर्ट पुरवणारे लोक, किंगपिन मास्टरमाइंड जे पूर्ण रॅकेट चालवत होते, जे कुरिअरमध्ये म्हणजे ट्रान्सपोर्ट करायचे किंवा जे एजंट्स होते जे सप्लाय चेनमध्ये होते आणि शेवटचे सप्लाय चेनचे शेवटचे व्यक्तीपर्यंत पोहोचण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत. आठ आरोपी सध्या अरेस्ट आहे, आणखी अटक होण्याची शक्यता नकारता येत नाही.
वॉन्टेड किती आहेत यात?
सर, या या यामध्ये आंतरराष्ट्रीय कोणी आरोपी आहे का?
फॉरेन नॅश फॉरेन नॅशनल
सॅमचं नाव कसं
मी आम्ही आम्ही सांगितले होते एका व्यक्ती जे पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन आहे, परंतु ते फॉरेन नॅशनल, सध्या फॉरेन पासपोर्ट होल्डर आहे, ते आरोपी त्यामध्ये आहे, त्याच्या विरुद्ध आवश्यक कारवाई करण्यात येत आहे.
कोणी?
सॅम सॅमचा कसा सॅम सॅमचा काय रोल आहे का सर? सॅमचा रोल काय आहे यामध्ये?
आता प्रत्येक आरोपीचे इंडिव्हिज्युअल रोल सध्या सांगता येत नाही. आता फक्त एवढेच की आठ आरोपी अरेस्ट आहे, इतर आरोपी निष्पन्न करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Sir, foreign national foreign national जो आहे त्याचा रोल नेमका काय आहे, त्याचं त्याचं प्रोफाईल काय आहे, तो याच्यामध्ये कसा आला किंवा तो कुठल्या स्टेजवरती याच्यामध्ये आहे?
आता मी सांगितले, तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे. आपल्याला माहिती असतील परवाचे फर्स्ट डेचे इन रिकव्हरीनंतर इमिजिएट इमिजिएट ॲक्शन सुरू आहे. आता ऑपरेशनवर आमची आमचे भर जास्ती आहे आणि जे काही लिंकेज भेटत आहे ते आता आम्ही अनर्थ करण्याची प्रयत्नात आहोत. याबद्दल डिटेल सगळ्यांची रोल आपल्याला नंतर कळवण्यात येईल.
कुरिअर कुठे जाणार होतं? कुरिअर कुठे जाणार होते? कुरिअर करून स्मगल कुठे केलं जाणार होतं?
कुरिअरवरून काही कॉन्ट्राबँड्स देशाचे बाहेर लंडन येथे काही डेस पार्सल्स गेले असल्याचे समजते.
पण सर, ते जे ड्रग्ज आहेत, sir, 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 sir.
एकूण किंमत सर, एकूण ड्रग्सची किंमत सांगू शकाल जे आतापर्यंत?
याचे खरं काही अधिकृत एस्टिमेशन नसते, परंतु सतराशे किलोचे हे जे कॉन्ट्राबँड आत्तापर्यंत सापडलेले आहे यामध्ये एकूण त्याचे किंमत तीन हजार कोटीचे वरचे आहे. आता त्याबद्दल प्रत्येक प्रत्यक्ष त्याचे सगळ्यांचे फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला डिटेल कळवण्यात येतील, परंतु तीन ते साडेतीन हजार कोटीचे सुमारासचे हे आत्तापर्यंतची रिकव्हरीज आहे.
आणि हे सगळं जे ड्रग्ज तुम्ही जप्त केले त्याची निर्मिती ही अ, कुरकुंभच्याच एम I D सीच्याच कारखान्यात झाली?
हो, बरोबर.
सर, युवराज
इथून इथून पुढचे
सर, युवराज भुजबळचा रोल नेमका काय?
आम्ही सांगितले आपल्याला इंडिव्हिज्युअल एक्युज्डबद्दलचे रोल नंतर कळवण्यात येतील, परंतु जे नाव आपण म्हणते ते एक इंजिनियर आहे आणि ते टेक्निकल एक्सपर्टाईज ते हे सगळे प्रोडक्शनमध्ये त्यांचे होते अशा प्रथमदर्शनी दिसते.
सर, अजून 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 किती कारवाई होणार आहे?
हे रॅकेट कसं असेंबल झालं होतं? हे रॅकेट कसं असेंबल?
किती ठिकाणी कारवाई सुरू आहेत आणि
त्याबद्दल काही आम्ही आपल्याला गेसवर्क करू शकत नाही, परंतु आम्ही सांगितले भरपूर टीम्स देशाचे वेगवेगळे भागात प्रीपोजिशन्ड आहे. एक्युजचे इंटरोगेशन आणि टेक्निकल जे काही इन इनपुट्स असतील त्याचे सगळ्यांचे स्टडी करून वेगवेगळ्या ठिकाणी ऑपरेशन होत आहे. जिथे सक्सेसफुल झाला आपल्याला नक्कीच त्याच्याबद्दल अपडेट देण्यात
हे रॅकेट असेंबल कसं झालं, एकत्र कसे आलेत, कधीपासून मॅन्युफॅक्चरिंग सुरू आहे आणि तुम्ही म्हण
सर, हा रॅकेट कसं झालं
याबद्दल अपडेट आपल्याला काही दिवसानंतर देईल.
सर?
सर
सर,
सर, यही सब हिंदी में
एक ललित
सर ही लिंक कुठून?
बता दीजिए
पाटीलचा जो विषय झाला, काही राजकीय नेत्यांची नावं आली, आरोप झाले त्यांचं, ह्या ड्रग रॅकेटमध्ये पण काही कनेक्शन?
या प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारचे राजकीय लोकांचे कोणताही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध नाही.
सर, हे सोर्स म्हणजे अर्थात हे कुठून सुरुवात झाली सर, थोडक्यात सांगताल तुम्हाला? म्हणजे खूप मोठं डेव्हलपमेंट आलेलं आहे, हे सुरू कसं?
मी आपल्याला ऑलरेडी सांगितले की सुरुवात आम्ही पाचशे ग्रामचे एम डी एका कन्साइनमेंटवरून आम्ही जप्त केले आणि तिथून प्रत्येक तासाला डेव्हलपमेंट करून आत्ता इथेपर्यंत पोहोचलेले आहे. एक्झॅक्टली पूर्ण टीम सगळे वेगवेगळे ठिकाणी आहे, सगळे एकत्रित येतील, नंतर चर्चा होऊन सगळ्यांचे एक्झॅक्ट काय लिंकेजेस आहे ते आम्हाला समजेल, तपास यंत्रणाला समजेल आणि नंतर आपल्याला अपडेट देण्यात
सर, आतापर्यंत बाहेर आहेत सर.
या कंपनीचे ऑपरेशन्स कधीपासून सुरू आहेत, त्यांनी किती ड्रग्ज आतापर्यंत मॅन्युफॅक्चर केलेत?
ती आता सध्या सांगता येत नाही.
सर. सर अभी हिंदी,
बंद करून टाकू ना कॅमेरा आता.
सर एमपीसीबी सर एक एक लास्ट नाही एक लास्ट क्वेश्चन एम एक लास्ट क्वेश्चन, एमपीसीबी ने नोटीस दिलेली होती त्या
बघा ना, सगळे आजच सांगायचे असतील तो फिर उद्या काय घेणार आपण?
सर, लाईव्ह.
अर्थकेमला दोन हजार बावीस मध्ये, ज्या ज्या जी फॅक्टरी आपण रेड केली त्या फॅक्टरीमध्ये ती फॅक्टरी बंद करावी म्हणून एमपीसीबीने नोटीस दिलेली होती दोन हजार बावीस मध्ये त्यांना.
किसको?
स्टील ती फॅक्टरी ऑपरेशनल होती आणि तिथं त्याच्यानंतर दोन हजार तेवीस
याबद्दल मी ऑलरेडी सांगितले, ही आम्हाला सगळी गोष्टीबद्दल आत्ता माहिती आहे किंवा ते आपल्याला माहिती देण्यात येतील, ते ऑपरेशनल दृष्टिकोनातून शक्य नाही आहे. आता या प्रकरणात या फॅक्टरी जी जे अनर्थ करण्यात आलेली आहे याचे सील यांना सील करण्यात आलेली आहे. वेगळे डिपार्टमेंट्स जे याच्याशी संबंधित आहेत त्यांना पण कॉन्फिडन्समध्ये घेण्यात आलेली आहे आणि कोऑर्डिनेटेड रीत्याने कारवाई सुरू आहे.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे ड्रग्ज सापडले, त्याच्या पाठीमागे निश्चितचपणाने तुम्हाला वाटतंय का की अंडरवर्ल्ड कनेक्शन असेल किंवा दुबई कनेक्शन काय असेल?
सर अभी यही सब हिंदी में बता दीजिए
मी आत्तापर्यंतची तपासात अशी काही गोष्टी समोर आलेली नाही, परंतु शक्यता नकारता येत नाही. आम्ही प्रत्येक एवढेच सांगतो की या प्रकरणात जे कोणी या रॅकेटमध्ये सामील असतील, वर आणि खाली दोन्ही शेवटचे सप्लाय चेनपर्यंत, फॅक्टरीपासून शेवटचे सप्लाय चेनपर्यंत पूर्ण जे कॉन रॅकेट आहे ते आम्ही अनर्थ केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
ठीक आहे,
सर. अभी यही हिंदी में सर एक बार बता दीजिए सर, हिंदी में प्लीज सर.
हाँ, छोटा सा ब्रीफ हिंदी में कर दीजिए.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.